मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेसाठी पुन्हा एकदा मोठा आर्थिक निर्णय घेण्यात आला आहे. या योजनेसाठी आदिवासी विभागाचा तब्बल 335 कोटी रुपयाचा निधी वळवण्यात आला आहे. मात्र यावरून आता नव्या वादाला तोंड फुटलं आहे. चला तर जाणून घेऊया सविस्तर माहिती. मित्रांनो, सरकारकडून महिला व बालविकास विभागाला माझी लाडकी बहीण योजनेसाठी 335 कोटी रुपयाचा निधी पुन्हा एकदा आदिवासी विभागाकडून वळवण्यात आला आहे. याआधीही याच विभागासाठी आदिवासी विभागाचा 335 कोटी आणि सामाजिक न्याय विभागाचा 410 कोटी रुपयाचा निधी वर्ग करण्यात आला होता. हा निधी वळवण्यामुळे आदिवासी समाजात आणि काही आमदारांमध्ये प्रचंड नाराजी आहे. विशेष म्हणजे आदिवासी विभाग आणि सामाजिक न्याय विभागाचा निधी एकत्र वळवता येत नाही असं नियमामध्ये स्पष्टपणे नमूद आहे. तरीही योजनेत लाभ घेणाऱ्या महिलांची अचूक आकडेवारी नसतानाही इतका मोठा निधी वळवण्यात आला आहे. मग नेमका आदिवासी विभागाचा किती सहभाग आहे आणि कशाच्या आधारावर हा निधी वळवण्यात आला, हे मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. या विभागाच्या अर्थसंकल्पात अनुसूचित जमातीसाठी 21,495 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली होती. यातून मे महिन्याचा हप्ता देण्यासाठी 335 कोटी रुपये ladki bahin योजनेसाठी वळवले गेले. मात्र सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवण्यानंतर मंत्री संजय शिरसाट यांनी नाराजी व्यक्त केली होती. त्याचप्रमाणे मंत्री छगन भुजबळ यांनी देखील स्पष्ट सांगितले की या योजनेमुळे त्यांच्या विभागातील योजनांना फटका बसतो आहे. सरकारच्या माझी लाडकी बहीण योजनेला निधी मिळणं ही चांगली गोष्ट आहे, तरी या निधी वाटपातील पारदर्शकतेवर मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. या प्रश्नावर सरकारी अधिकृत भूमिका काय असेल याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सुधीर न्यूज मराठीला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नव्या अपडेटसह. तोपर्यंत जय महाराष्ट्र मित्रांनो.